मित्रांनो, नवीन वर्षाच्या जंगी स्वागतासाठी चला जाऊयात थंड हवेच्या ठिकाणी, महाबळेश्वर मधील पाचगणी टेंट हाऊस आणि हॉलिवूड पॅलेस या रिसॉर्टला. आणि तिथं आहे आकर्षक पॅकेजेस, तुम्हाला स्टार्ट होतील 2000 रुपयापासून, जिथे मिळेल तुम्हाला unlimited snacks, veg non veg, त्याचबरोबर काला dinner, all types of soft drinks, snacks, soda आणि त्याचबरोबर संध्याकाळची स्पेशल अरेंजमेंट डीजे नाईट सोबत आणि थंडीमध्ये बॉनफायरचीही सुविधा. लवकरात लवकर बुकिंग करा खाली दिलेल्या नंबरवरती आणि बुकिंग स्टार्ट आहे पर हेड 2000 रुपये पासून पुढे. तर चला तुमचे 31st night enjoy करा Panchgani tent house and Hollywood palace या रिसॉर्टला. Thank you so much.
बोला बोला.
काय काय बोलणार आहेस, कशासाठी बोलावलं मला नीट सांग.
आप्पा तुला अजून बी सांगतोय, त्या बाळ्याचा नंदिनीचा लपडा आहे.
काय? मुस्काट फुली ना बाब्या, सरपंच आहेस तुझ्या घरी आणि गावात, माझ्याकडे चालणार नाही असलं काय पण बोलू नको, लक्षात ठेवा.
आप्या स्कीमरनं मला एक गेम सांगितलंय.
कसली गेम?
बाळ्याकडनं जर खरं काढायचं असेल ना, 31ला त्याला लोड करायचा दारू पाजून, मग बघ कसं खरं वगतंय.
चालतंय.
एकदा चार घोट दारूच्या पोटात गेले ना, कसा बका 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 बघतोय बघा फक्त.
हे बघा, ह्यो शेवटचा ट्राय असेल माझा. तुम्ही म्हणताय म्हणून आपण 31ची पार्टी बाळ्याला पाजून करूयात, सगळं बाहेर काढूया. पण करायची कुठे पार्टी? गावात कुठलं लोकेशन आहे असं?
अरे हाय माझं एक लोकेशन.
कुठलं?
Panchgani tent house.
पाचगणीला?
हा.
तिथला खर्च कोण करणार?
अरे हाय ना मी.
बस बस बस, सरपंच आहे म्हणलं, पण आपलं काम झालं पाहिजे. या 31चं नियोजन त्याच्या आईला बाळाला दाखवतो. खरं प्रेम असेल आणि खोटं निघाल ना मुस्कडी. हा.
मुस्कड मुस्कड.
चल चल चल.
कधी येत काय कुणास ठाऊक.
बाळ्या.
हा बोल.
तुला सांगायचंय.
काय?
त्या आप्पांनी काय प्लॅन केला बघ 31चं.
काय?
तुझ्यावर गेम होऊ शकतो.
माझ्यावर गेम?
होय.
ह्यांची गेम ह्यांच्यावर कशी पलटी तो बघ की आता.
बा.
Welcome to Panchgani tent house and Hollywood resort. चला.
They call me a god. They call me a god. They call me a god.
चला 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 लवकर.
They call me a god.
चला चला चला.
एक मिनिट, तू तो डायरेक्टर ना? हा, ह्याच्याकडनं थुक्याकडनं 1 लाख रुपये घेतले होते, ह्याच्याकडनं सोनं चोरलं.
माझं सोनं.
हा.
आयो, म्हणजे करण तुम्हाला बी गांडा लावलाय बे.
म्हणजे?
अहो, त्यो माझा दुसरा जुळा भाव आहे करण ज्वेलर. अहो, आम्ही 5 जुळे भाव आहे, 5 जुळे.
5 मग?
पाच जुळे भाऊ कुठे असते तुझे?
अहो जुळा, तिळा, चोळा आणि पंचाळा.
चोळा आणि पंचाळा.
अहो आमचं बाप्पा महाराष्ट्रात गेलं तेव्हा करण झाला, तमिळनाडूत आलो तेव्हा मी झालो. असा बाप्पाने आमच्या लय स्टेट फिरले ते, आंध्रा, गुजरात, राजस्थान, काय विचारू नका, लय फिरले ते आमचं.
खरंच तू डायरेक्टर नाहीस?
अहो तो करण ज्वेलर आणि मी वरुण ज्वेलर. गेले 10 वर्ष करणला भेटलो नाही मी. आम्ही एका जत्रेत हरवलो होतो. करणला असल्या रिसॉर्ट मध्ये येण्याचा लय शौक होता, म्हणून मी गेले 10 वर्ष इथं वेटर बनून आहे. का तर करण येईल, मला भेटेल, मला करण पाहिजे. कुठं आहे माझा भाव, कुठं आहे माझा भाव?
भेटेल भेटेल.
चालतंय, चला तुम्हाला रिसॉर्ट दाखवतो. चला तुम्हाला दाखवतो पाचगणी टेंट रिसॉर्ट. लय भारी रिसॉर्ट आहे, तुमचं नशीब आहे, नशीब इथं आलाय तुम्ही. यो हाय सेल्फी पॉइंट, इथं सेल्फी काढा आणि इंस्टावर टाका. तू टाक, तू रील्स स्टार आहेस ना.
तुम्हाला कसं कळलं?
अरे तूच की सांगितलं मागाशी. बरं चला चला,
आप्पा फोटो काढू आमचा.
हा चला आता तुम्हाला पुढचं दाखवतो.
हा चला.
चला यो बघा आमचा स्विमिंग टँक. खतरनाक आहे तू क्या. आतापर्यंत तुम्ही गावातले हिरीतले पावला असाल, पहिल्यांदा बाबा स्विमिंग टँक मध्ये. पाणी लाल कसं काय झालं?
अहो त्यानं गुटखा खाल्लेला.
तिच्या आईला पप्या पाणी चेंज कर, काढा ह्याला बाहेर. चला या तुम्हाला रूम दाखवतो तुमच्या. तुम्ही दोघं तिकडच्या रूम मध्ये जावा.
होय होय. अरे ते तुक्याला बी बोलून घे, पाण्यात पडले.
हा आणि तुम्ही ती काय का नाही या रूम मध्ये जावा.
इकडे का?
हा आणि संध्याकाळी नाचायला कोण आहे माहिती?
कोण आहे?
कोण आहे?
कुणाचा डान्स आहे?
हा
हा 10 सेकंदाचा डान्स आहे फक्त.
हा कुणाचा?
कुणाचा आहे माहिती आहे का? कटरीना.
नाही नाही, ती नसेल, ओरिजिनल कटरीना असेल, ओरिजिनल.
हा
हा कटरीनाचा डान्स.
ओ आप्पा, ही सगळं जाऊ द्या, ज्या कामासाठी आलोय ना ती करू. आज बाळ्याला बोलता करायचंय आपल्याला.
त्या बाळाचं नंदिनीवर प्रेम आहे ना, आज तुम्हाला खरं खरं वधवून दाखवतो.
नाही नाही, तुम्ही मानताय ते खरं निघायला पाहिजे बरं का. तुम्ही आणलेत ना बिअरच्या कॅन सगळी?
विषय आहे का?
सगळी सोय झालेली आहे.
टोटल नियोजन आहे आज.
आज बाळ्या बोललाच पाहिजे, त्याला तट्टी करायचा आणि खरं काढून घ्यायचं त्याच्याकडून. आणि जर खोटं निघालं तर तुमच्या दोघांचं काही खरं नाही, लक्षात ठेवा. हा चालतंय, माहोल बारे, रिसॉर्ट एक नंबर आहे.
राही फिक्स.
चला कामाला लागूया.
साहब जी सब कुछ बढ़िया, खाना कैसा लगा?
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया।
अरे आपके लिए तो बनाया है, आप इतनी दूर से आए राजस्थान से पंचगनी टेंट हाउस में, तो आपके लिए तो बनाया है खाना।
इसलिए हम लोग यहाँ आए हैं यार, महाराष्ट्र का खाना बहुत शानदार है।
अरे सब कुछ आपका है, ये टेंट हाउस, ये खाना, मैं भी आपका ही हूँ। आप रात को 3 बजे उठाओ मैं उठ जाऊंगा, 4 बजे उठाओ मैं उठ जाऊंगा, हम तो आपकी सेवा के लिए है ना.
बिल्कुल बिल्कुल, धन्यवाद, thank you.
हाँ हाँ चलो खाना खाओ, खाना खाओ.
सरपंच काय बी म्हणा, रिसॉर्ट मात्र झाक आहे राव.
अरे जबरदस्त रिसॉर्ट आहे हे.
रिसॉर्ट बघून मन भरलंय माझं, मन भरलं.
माझा सगळा मित्रपरिवार इथंच असतो पार्ट्या करायला, जेवायला, लॉजिंग खतरनाक.
काय सांगताय?
मग
अहो ती जाऊ द्या, पण ही रिसॉर्ट तुम्हाला नक्की गावलं कसं म्हणायचं?
ऑनलाईन आहे की, ऑनलाईन बुकिंग केलं मी.
आईला यो माणूस एक लय अपडेट राव, लय म्हणजे लय अपडेट. बरं ती जाऊ द्या, सगळ्यात महत्वाचं माझं एक लय महत्वाचं काम आहे.
कसलं?
हानी म्हणून मात्र आपण इथंच करणार आहे, काय बी उदी.
अरे हनीमूनला तुला डिस्काउंट देतो, डिस्काउंट. अरे पण डिस्काउंट द्यायला तुझ्यावर लग्न कोण करणार आहे?
ओ सरपंच, सगळ्यात महत्वाचं ज्या कामासाठी आलोय ना ती काम आधी करू, त्या बाळ्याचा आहे ना काटाच काढू.
आप्पाची ठासायची पण आपल्याला.
अहो ह्याच्यासाठी तर आलोय ना आपण इथं काम.
कोणाचा काटा काढताय, कोणाची ठासताय? अहो ही रिसॉर्ट पार्ट्या कराय आहे, मजा कराय आहे, राडा कराय आहे, आणि कोणाची ठासताय आणि कोणाचा काटा काढताय?
<laughs> काटा, अहो काटा चमचा.
ठासायची म्हणजे चिकन मध्ये नाही का ठासायचं ते म्हणतोय आम्ही, तिची ठासायचं म्हणतोय आम्ही.
अच्छा अच्छा असं होय, मला वाटलं कोणाची ठासताय आणि कोणाचा काटा काढताय.
नाही नाही, अहो ती चिकनचे तुकडे नसतात का, एका तारात असं घुसवायचं.
मग ठीक आहे, मग तुम्हाला काटा बी देतो आणि तुमची ठास म्हणजे ते चिकन ठासलेला आणतो तुमच्यासाठी.
हा
बरं ते ठीक आहे, ते डायरेक्टर
हा किती वेळा सांगितलं, माझा भाव आहे त्यो, आम्ही 5 भाव आहे जुळ. मी तमिळनाडूमध्ये जन्मलो आणि तो महाराष्ट्रात जन्मला. असंच करायचं ना तो सारखा.
हो हो हो, सेम की रे.
त्योच त्योच त्यो करण ज्वेलर आणि मी वरुण ज्वेलर.
आईला करण झोलर.
बरं इथं काय बोलत बसलाय आप्पा, तिकडं खांबा संपवल खांबा.
काय सांगताय?
मग आप्पा मग तेच म्हणतोय खांबा आप्पा लोड होईल, चल लवकर.
हो चला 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 चला, सगळ्यात महत्वाचं आहे ती.